नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं क्रषी शेती माहिती या चॅनलमध्ये स्वागत आहे. जसं की तुम्ही बघू शकता, अतिवृष्टी नुकसान भरपाई चौतीस जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली आहे. तर तुम कोणकोणते ते चौतीस जिल्हे आहेत, कोणते चौतीस जिल्ह्यामध्ये किती शेतकरी पात्र आहेत ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूया. की शेतकरी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरप्रमाणे मदत जाहीर झालेली आहे आणि तीन हेक्टरच्या मर्यादित, जर तुमच्या नावावर तीन हेक्टर असेल, तीन हेक्टरच्या वरती जरी असेल तरी तुम्हाला तीन हेक्टरच्या मर्यादेमध्ये पैसे मिळणार आहेत. तर कोणकोणते हे चौतीस जिल्हे, तर चला मग व्हिडिओ सुरू करू करूया. तर चला पाहूया. जसं तुम्ही बघू शकता, जून दोन हजार चोवीस ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालामध्ये शेती पिकांच्या नुकसानीसाठी झालेल्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधी. जसं बघू शकता गोंदिया आहे, गोंदिया जिल्ह्यामध्ये आठ हजार सहाशे पंच्याऐंशी शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी आठशे ऐंशी लाखाचा निधी आहे. आणि जसं नागपूर विभागाचा बघू शकता पुणे आहे, पुण्यामध्ये चार हजार अठ्ठेचाळीस शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी एकवीस लाखाचा निधी आहे. तर चला मग पुढचा कोणता आहे जिल्हा पाहूया. जसं बघू शकता तुम्ही नाशिक विभागाचा एकतीस सात दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. नाशिकमध्ये आहेत पंधरा शेतकरी, त्यांच्यासाठी आहे नव्याण्णव हजाराचा निधी. धुळे आहे, धुळेमध्ये तीनशे पंच्याण्णव शेतकरी, त्यांच्यासाठी दोन लाख साठ हजाराचा निधी आहे. नंदुरबारमध्ये आहेत एकशे पंचावन्न शेतकरी, त्यांच्यासाठी दोन लाख सत्तर हजाराचा निधी आहे. जळगावमध्ये आहेत तीन हजार एकशे अठरा शेतकरी, त्यांच्यासाठी बासष्ट लाखाचा निधी आहे. तर अहमदनगरमध्ये आहेत त्रेपन्न शेतकरी, त्यांच्यासाठी सहा पॉईंट पंच्याण्णव लाखाचा निधी आहे. जसं बघू शकता तुम्ही अहमदनगर मध्ये दोनशे त्रेसष्ट शेतकरी, त्यांच्यासाठी सहा लाखाचा निधी आहे. जसं तुम्ही कोकणाचं बघू शकता, विभागीय आयुक्त कोकण यांचा नऊ नऊ दोन हजार चोवीसचा प्रस्ताव आहे. ठाण्यामध्ये आहेत अठ्ठावीस शेतकरी, त्यांच्यासाठी आहे त्रेपन्न हजाराचा निधी. रायगडमध्ये आहेत सहा हजार आठशे एकोणऐंशी शेतकरी, त्यांच्यासाठी एकोणीस लाखाचा निधी आहे. एक नाही सॉरी एक पॉईंट नव्वद लाखाचा एक कोटीचा निधी आहे. रत्नागिरीमध्ये आहेत एक हजार दोनशे बहात्तर शेतकरी, त्यांच्यासाठी आहे छत्तीस लाखाचा निधी. तर सिंधुदुर्गमध्ये आहेत पाच हजार पाचशे छत्तीस शेतकरी, त्यांच्यासाठी त्र्याऐंशी लाखाचा निधी आहे आणि तो वितरित करायला सुरुवात झालेली आहे. तर चला बघूया पुढचे जिल्हे. जसं बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगरचा विभाग आहे आणि हे जून व ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधी झालेल्याचा अतिवृष्टीमुळे या शेती पिकांच्या नुकसानीकरिता वितरित करावयाचा निधीचा तपशील. त्यासाठी आहेत जालना पात्र आहे, हिंगोली पात्र आहे, नांदेड आहे, बीड आहे, धाराशिव आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे, परभणी आहे, पुन्हा बीड आहे, पुन्हा लातूर आहे आणि डबल लातूर, म्हणजे की जसं प्रस्तावाच्या दिनांकानुसार. चला तर पुढचे बघूया. वर्धा नागपूर म्हणजे विभागामध्ये वर्धा, नागपूर जिल्हा, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, नागपूर, चंद्रपूर, वर्धा, म्हणजे हे जसं प्रस्तावाच्या दिनांकानुसार वेगवेगळे म्हणजे पुन्हा पुन्हा ते जिल्हे आलेले आहेत. तर त्याच्यानंतर आपण पुढचे जिल्हे कोणकोणते पात्र आहेत त्यांचे सुरू झालेले आहे वाटपाला, ते पुढचे बघूया आपण. जसं बघू शकता नाशिक विभागामध्ये आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर. तर पुणे विभागामध्ये आहे सातारा, सोलापूर, सांगली. तर हे सर्व जिल्हे पात्र आहेत आणि या सर्व चौतीस जिल्ह्यामध्ये वाटपाला तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरपर्यंत वाटपाला सुरुवात आहे. तर वाटपाचं काही शेतकऱ्यांना का येत नाही त्याचं कारण सांगतो. तुमच्या तुम्ही तलाटे यांना भेटायचं आहे आणि त्यांच्याकडे याद्या आलेले प्रकाशित झालेले आहेत आणि ते याद्यामध्ये तुमची के वाय सी झाली आहे का नाही हे पाहायचं आहे. तुम्हाला त्यांना विचारायचं आहे की आमची के वाय सी झाली नसेल तर त्यांच्याकडून एक व्ही के नंबर, एक विशिष्ट क्रमांक असतो, तो नंबर घेऊन तुम्हाला एक के वाय सी करायची आहे. के वाय सी केल्यानंतरच तुम्हाला पैसे भेटणार आहेत. तुमच्या यादीमध्ये तुम्ही नाव चेक करा आणि तुम्ही पात्र आहेत का ते बघा. तुम्ही जर पात्र असाल तर तो तुम्हाला आजपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला तुम्ही जर व्ही के नंबर घेऊन जर के वाय सी केलं तर तुम्हाला चार म्हणजे स पाच ते सात दिवसामध्ये तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरपणे मदत मिळणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला.